नमस्कार मित्रांनो, technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये जे नवीन वेंडर आहेत ते कधी येणार आहेत आणि magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये ज्या आता कंपनी आलेल्या होत्या त्यांचा कोटा जो पूर्णपणे संपला तो का संपला व जो 10 HPचा solar pump आहे मित्रांनो तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ती माहिती मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून शेतकरी मित्राला प्रतीक्षा होती ती म्हणजे नवीन वेंडर कधी येणार. तर मित्रांनो, 3-4 दिवसापूर्वी एक वेंडर आला, प्रीमियर एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड. तो मित्रांनो, तो वेंडर जो होता तो फक्त 1 ते 1.5 तास magel tyala solar कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती दिसला. त्याच्यानंतर श्री सावित्री नावाचा एक वेंडर आला, तो पण 1-2 तास वेबसाईटवरती दिसला. त्याचाही आपल्या महाराष्ट्रातील भरपूर अशा शेतकऱ्यांनी तो वेंडर सिलेक्ट केला. त्याच्यामुळे जी कंपनी होती मित्रांनो ती कंपनीचा पूर्णपणे कोटा संपला. 3 वेंडर काल रात्री 3 वेंडर आले magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये, GK energy, त्याच्यानंतर emmvee solar pump, त्याच्यानंतर cri solar pump. तर मित्रांनो, या जे आले मित्रांनो cri solar pump, GK energy, emmvee solar pump. तर मित्रांनो, हे जे वेंडर आहेत भरपूर प्रमाणे आपल्या शेतकरी मित्रांनी सिलेक्ट केले, त्यामुळे त्या कंपनीचा जो कोटा होता तो पूर्णपणे संपला. तर आता नवीन वेंडर कधी येणार तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो तोपर्यंत. तर मित्रांनो, 10 HPचा जो solar pump आहे तो कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे? तर मित्रांनो, ज्याच्या नावावरती 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्यांना 7.5 HPचा ऑप्शन आणि 10 HPचा सोलर पंपचा सुद्धा ऑप्शन दिसेल. परंतु अशा शेतकऱ्यांना तो 10 HPचा solar pump निवडता येणार आहे जो की एकाच गटात 5 एकरापेक्षा जास्त जमीन आणि एकाच शेतकऱ्याच्या नावावरती असणं आवश्यक आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडे 5 एकरापेक्षा जास्त जमीन असते, परंतु त्यांनी बाकीची जमीन पत्नीच्या नावावरती, बाकीची जमीन मुलाच्या नावावरती, बाकीची स्वतःवरती अशा पद्धतीने डिवाइड केलेली असते आणि जी वेगवेगळे गट नंबरमध्ये त्यांनी डिवाइड केलेले असते. परंतु अशा शेतकऱ्यांना तो जो 10 HPचा solar pump आहे तो solar pump सिलेक्ट करता येणार नाही. ज्याच्या नावावरती एकाच गटात एकाच शेतकऱ्याच्या नावावरती असेल जमीन 5 एकरापेक्षा जास्त, त्या शेतकऱ्यांना 10 HPचा solar pump मिळणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला 10 HPचा solar pump घ्यायचा असेल तर मित्रांनो त्यावरती तुम्हाला जी अनुदान आहे मित्रांनो ते 7.5 HPच्या सोलर पंपला जेवढे अनुदान मिळणार आहे तेवढीच अनुदान तुम्हाला 10.5 HPच्या सोलर पंपवरती मिळणार आहे. आणि जो फरक आहे मित्रांनो पैशांच्या 7.5 HPचा आणि 10 HPचा, तो फरक तुम्हाला आपल्या शेतकरी मित्राला कंपनीवाल्यांना द्यायचा आहे. आणि मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये जे वेंडर येणार आहेत मार्चच्या पहिल्या वीकमध्ये नाही तर दुसऱ्या हप्त्यामध्ये नवीन वेंडर येतील. त्यामध्ये तुम्हाला टाटा पॉवर सोलर, त्याच्यानंतर Shakti solar pump, Jain solar pump, Madhuri solar pump, Goldy solar pump अशा नवनवीन म्हणजे भरपूर अशा प्रकारे कंपन्या त्यामध्ये दिसतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या Technical Gopal पाटीलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.